शुभ संध्याकाळ. अ, आज सकाळपासून आम्ही खूप कामात होतो. आम्ही इथे पोचलो, त्यानंतर मग जरा फ्रेश वगैरे झालो. त्यानंतर आमच्या घरी आज निशाण येणार होतं, जेवणाची तयारी होती. निशाण येणार तर सगळी त्याची तयारी होती. त्यामुळे मला सकाळपासून व्हिडिओ नाही तयार करता आला आणि तुमच्याशी काहीही शेअर करता नाही आलेला आहे. म्हणजे व्हिडिओमध्ये मी काहीच शेअर करू शकत नाही, पण आमच्या इकडचं निशाण कसं घरी येतं, काय असतं, त्याचे मी व्हिडिओ छोटे काढलेले आहेत, ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. तुम्हाला दाखवते की देवगड मळई इकडचं निशाण कसं येतं, काय असतं, ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. आणि अ, आता संध्याकाळ झाली आहे, तर आम्ही संध्याकाळी थोडंसं वेळ भेटला म्हणून आम्ही जरा मळईची खाडी आहे इथे आलेलो आहोत. अ, सुंदर असे अभंग लागलेले आहेत, खूप छान आणि प्रसन्न वाटत आहे इथे. आता आम्ही इथून अ, घरी जातो आता, कारण की आता सहा वाजत येतील आणि खाडी आहे, अ, छोटं बाळ आहे म्हणजे गौरांश आहे, तर आपण जास्त वेळ ठेवू शकत नाही. त्यामुळे मी त्याला आता घरी घेऊन जातो आम्ही. त्यानंतर रात्री आमच्याकडे छोटंसं असं प्रोग्राम असतो, तो मी तुम्हाला दाखवते की कसं असतं, काय असतं. जसं जमेल तसं मी व्हिडिओ तयार करेन आणि पाठवेन. चलो, आता माझा नवरा वाट बघतोय तिथे उभं राहून, कारण की सहा वाजलेत आणि खाडी असल्यामुळे बाबूला जसं मी सांगितलं घरी घेऊन जायचं आहे, त्यामुळे ते दोघं तिथे वाट बघत आहेत. तर मी आता निघते आणि जसं होईल तसं मी तुम्हाला व्हिडिओ पाठवते. Bye bye.
आमच्या घराच्याच खाली मळईतलं मूळ घर आहे, तिथे देवीची पहिली निशाणी येते. तिथे पूजा पाठ आणि सगळं झाल्यावरच ती प्रत्येकाच्या दाराशी येते.
तू पण घेतली का टोपी?
हे बघ बघ बघ, हा बघ बघ बघ, मम्मीकडे बघ, थांब रे बघ.
गौरांश आपल्या लाडक्या अभि काका बरोबर आहे.
वाजवतोय ना?
हं. वाजव, हा वाजव, मग काढ काढ काढ. हाय बघ, हाय बघ.
गौरांश काकासोबत घुमट शिकून घेत आहे. पुढच्या वर्षी हा पण उभा राहणार आहे वाटतं काकासोबत घुमट वाजवायला.
<laughs> तुम्हाला भरपूर आहे इथे वाजवण्यासारखं.
हम्म, वाजवच जा, वाजव. हा वाजव
हे वाजव की ते वाजवू?
वाजव. भाऊ तो काय झोपला, तुम्ही बसा.
अशा प्रकारे आमच्या बारावाडीची निर्बादेवी आई ही आपल्या दारात वाजत गाजत आलेली आहे.
देवीच्या निशाणीचं आगमन झालेलं आहे. ते आमचं मूळ घर आहे, तिकडे पहिलं देवीचे देवीचं निशाण येतं. देवीचं निशाण हे पाटावर ठेवलं जातं. नंतर आमचे गावचे पाटील हे देवीचे पूजा करतात पूजा करतात. गावातले मंडळी हे दिरवादेवी जामसंडीकडनं आलेले असतात. त्यांना चहा पाणी सगळी व्यवस्था केलेली असते, कारण का दुपारची वेळ असते, ते दमलेले असतात, थकलेले असतात, त्यांना पाणी चहा दिलेला असतो, दिला जातो. तसेच पाटील हे पूजा करतात.
तुका काय थंड होया होय रे.
त्यानंतर देवीचं निशाण हे आमच्या घरी आलेलं आहे. तर सगळ्यांची उत्सुकता वाढलेली आहे, म्हणजे सगळेजण पूजा बिजा करणार, आता देवीचं दर्शन घेणार. तर माझा मोठा भाऊ श्रीकांत कोइंडे हा पाटावर बसून देवीची पूजा करणार. देवीला हळद कुंकू लावून देवीला वेणी घालून अगरबत्ती लावून पूजा केली जाते. तसेच प्रत्येकजण हे देवीला देवीची पूजा करून पाया पडलं जातं.
त्यानंतर माझी मोठी वहिनी ही पूजा करते देवीला फूल ओटी भरून ओवाळणी करते. त्यानंतर माझी बायको हिची पहिलीच होळी असल्याकारणाने ती पूजा करते, ओटी देवीची पूजा. त्यानंतर आमची वहिनी चार नंबर भावाची बायको आज्ञा कोयंडे ही देवीला हळद कुंकू लावून पूजा करते. माझी सख्खी चुलत बहीण, मोठ्या काकांची मोठी मुलगी हे माहेरवासनी म्हणून आलेले आहेत. ते पहिल्यांदाच होळीला म्हणजे निशाणा निशाण्यासाठी आलेले आहेत. त्यानंतर त्यांचे खर नारळ देवीची पूजा माझी मोठी बहीण करत आहे.
तसंच पडतं पाया, तसंच पाया पडतात.
त्यानंतर माझी मोठ्या काकांची दोन नंबर मुल मुलगी म्हणजे माझी बहीण सख्खी चुलत संगीता आणि माझे भाऊजी प्रमोद तारी हे देवीला प्रसाद म्हणून लाडू, बुंदीचे लाडू अर्पण केलेले आहेत. तसेच ते देवीला हळद कुंकू लावून ओवाळणी करून पाया पडतात.
कौस्तुभ राहिलाय.
त्यानंतर माझ्या मोठ्या दादाची मुलगी वैष्णवी कोइंडे म्हणजे माझी पुतणी. त्यानंतर सगळे बहिणी, बायको, वहिनी एकत्र ओवाळणी देवीची करत आहेत.
संगी सुरेखाताई दिसत नाही.
खूप त्यांना आनंद झालेला आहे. देवी आपल्या घरी आलेली आहे. देवीचा आपण एकत्रच ओवाळणी करत आहे. त्यानंतर लाडू म्हणून सगळ्यांना.
अरे हा राहिलाय, कौस्तुभ राहिलाय.
त्यानंतर माझा भाचा कौस्तुभ मंचेकर यांनी दर्शन घेतलेलं आहे. आणि सगळेजण देवीचे पाया पडत असतात, कारण का वर्षातून एकदा देवी आपल्या घरी येते. दादा आणि वहिनी एकत्र जोडप्याने पाया पडत आहेत.
जा पाय पड, पाय पड जा.
आमचा गौरांश हा देवीच्या पाया पडतो, लांबूनच हात जोडून असा पाया पडतो.
जा डोकं टेकव, डोकं टेकव, चल डोकं टेकव गौरांश, डोकं टेकव, डोकं
त्याचंच पहिलंच वर्ष आहे, म्हणजे पहिलीच होळी आहे.
डोकं टेकव, हा टेकव डोकं.
ते देवीच्या निशाण एका हाताने पाया पडतो.
खाली डोकं टेकव, खाली बघ, खाली बघ, डोकं लाव.
देवीचं निशाण हे सगळं पाया पडून झाल्यानंतर हे प्रत्येक घरात म्हणजे प्रत्येक घरात जात असते.
हो.
म्हणजे देव आपल्या भेटीला येतो तसं आहे. म्हणजे प्रत्येकाच्या गावची प्रथा वेगवेगळी आहे. काही काहींच्या गावी ही देवी पालखीतून येते आणि आमच्या घरी निशाण म्हणून येते. माझ्या बायकोची माझी मोठी वहिनी ही ओटी भरत आहे. त्यानंतर तिला साडी म्हणून भेट दिलेली आहे. त्यानंतर प्रत्येकाच्या घरात ही देवी जाऊन आल्यानंतर लास्टला परत मूळ घरात देवी येते. तिकडे पहिली पाटील हे पूजा करतात, तिकडे परत हे येतात. म्हणजे प्रत्येकाच्या घरी जाऊन.
लास्टला परत मूळ घर, त्याला मांड असं बोलतात. परत ते मग तिकडे त्यांना चहा पाणी परत दिला जातो आणि नंतर गाऱ्हाणं घातलं जातं आणि सगळेजण पाया पडून घेतात. सगळे गावकरी जमा होतात देवीच्या भेटीसाठी, देवीचं दर्शन घेतात. जामसंडेमधली दिर्बादेवी मंदिर, इकडचे सगळे गाडी हे घेऊन येत असतात देवीला निशाण म्हणून. बारा वाडीची ही देवी आहे आणि हे सगळीकडे जात असतात. ढोल ताशाच्या गजरात देवीचं आगमन होतं परत फिरताना. आणि आता इकडनं परत ते दुसऱ्या गावी जाणार, म्हणजे दुसऱ्या वाडीत. ही आमच्या मळईवाडी, देवगडमधली मळईवाडी. तर हे देवीचं निशाण निघालेलं आहे.
समुद्र किनारी वाट पाहतो सूर्य बुडण्याची. समुद्र किनारी वाट पाहतो सूर्य बुडण्याची. लाटांची पैज चालते सूर्याच्या त्या किरणांशी. लाटांची पैज चालते सूर्याच्या त्या किरणांशी. समुद्र किनारी वाट पाहतो सूर्य बुडण्याची. समुद्र किनारी वाट पाहतो सूर्य बुडण्याची.